शहराच्या मुख्य मार्गावर सासऱ्याच्या नावे असलेली वडिलोपार्जित मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न केला जात असून यासाठी जीवे मारण्याची धमकी दिली जात आहे. पोलिसांना दिलेल्या तक्रारी देखील बेदखल राहत आहेत. कागदपत्रे काढून मालमत्ता हडपणाऱ्यांचा डाव यशस्वी होऊ नये याकरिता प्रयत्न करण्यात येत आहे. मात्र संपत्ती हडपण्याचा प्रयत्न करणाऱ्यांकडून जीवाला धोका असल्याचा आरोप डॉक्टर स्वाती दोडके, पती राघव यांनी पत्र परिषदेत केलाय. संत सखुमाई देवस्थान सिंदी मेघे येथे डॉक्टर स्वाती दोडके आणि राघव दोडके यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी त्यांनी दीपक भुतडा, राहुल रुद्रकार, भारत रुद्रकार, राजेश कृपलानी यांनी संपत्तीवर बेकायदेशीर कब्जा केल्याचे म्हटले. वरच्या माळ्यावर बांधकाम सुरू असताना दीपक भुतडा आणि इतरांनी कामगारांसह सर्वांना धमकी दिली.
आजची पत्रकार परिषद घेण्याचा मेन हेतू होता की आमच्यावर झालेला 5 तारखेला आमच्यावर झालेला हल्ला, त्यानुसार त्यामध्ये पोलीस प्रशासनकडे न प्रॉपर सपोर्ट न होत असल्यामुळे व तसेच आमच्या प्रॉपर्टीवर असलेल्या गाळ्यावर कब्जे करून असलेल्या स्वतःला भाडेकरू म्हणून भाडे न देता भाडेकरू म्हणवणाऱ्या लोकांकडनं आम्हाला त्रास होऊ शकतो आणि आमचा आवाज तुम्हा लोकांपर्यंत जनसामान्यांकडे ॲक्च्युअल आवाज पोचावा याकरता ही पत्रकार परिषद आम्ही घेण्याचा प्रयत्न केला आहे. सर, आता यांचं असं आहे की त्यांनी अँटिसिपेटरी बेल वगैरे त्यांच्या येऊन गेलेल्या आहे, ते फरार आहेत. यांना जर बेल मिळाली तर हे आमच्या वंशाच, यांच्या म्हणण्यानुसार यांनी आमच्याजवळ रेकॉर्डिंग्स आहे की यांनी म्हटलेलं आहे की कुळच नाही तर कुळाचं प्रॉपर्टीचा काय चाटणार आहेत का, तर ही म्हण ते पूर्ण करतील याची भीती आम्हाला आहे. आमच्या जीवाला भीती आहे आणि बिंग अ लॉयर माझ्या प्रोफेशनवरही आलेलं आहे, त्यामुळे मला मदत हवी आहे म्हणून आपल्या लोकांकडे मी अप्रोच केलेला आहे की सत्यता लोकांसमोर यावी. आम्हाला दीपक कन्हैयालाल भुतडा, भरत देवीदास रुद्रकार, राजेश कृपलानी या सर्वांपासून हे जे टेनंट म्हणून घेतात आहे आमचे, यांच्याकडून आमच्या जीवाला भीती आहे. सध्या आमच्या ताब्यामध्ये गाळा क्रमांक 3 व सध्या वरचं टेरेस हे आमच्या हद्दीत असून बाकी गाळा क्रमांक 1 जो दीपक भुतडाकडे आहे आणि तसंच गाळा क्रमांक 2 जो भरत रुद्रकर व त्याच्यासोबतचे अधिक 2 यांच्या कब्जात आहे. त्याच्यासाठी आमची लीगल फाईट सुरू आहे. ती लीगल फाईट असावी, त्याच्यात कुठलीही हाणामारी आणि जीवावर येऊ नये यासाठी प्रयत्न करण्याचा प्रयत्न म्हणजे मदत हवी आहे.
या संदर्भात आपण पोलीस स्टेशनला काही तक्रारी दाखल केल्या आहेत?
तक्रारी दाखल केल्या आहे sir, police station, Wardha police station, Ramnagar police station, पण त्यावर कार्यवाही होत नाही आहे. आणि इथे कुठेतरी मला कुठेतरी पॉलिटिकल प्रेशर खूप जास्त येऊन राहिलेलं आहे, त्यांच्या मुवमेंट्सवरून लक्षात येत आहे सर. कारण एकंदरीत बघता हे लोक सगळे पॉलिटिक्सशी कनेक्टेड आणि मार्केटशी कनेक्टेड आहे.
या संदर्भात आपण न्यायालयात प्रकरण दाखल केलेलं आहे, त्याचा काही निकाल वगैरे काही लागलेला आहे का?
हो सर. नाही, प्रलंबित आहे सर. फक्त दीपक भुतडाचं जे आहे ते प्रलंबित आहे. देवीदास रुद्रकर यांच्यातर्फे हायकोर्टकडनं निर्णय लागलेला आहे. दोन्ही कोर्टात ते हरले, पण हायकोर्टाकडनं त्यांच्याकडनं निर्णय लागला आहे. सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे.